शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये पावसास अनुकूल वातावरण पुन्हा एकदा तयार होतं आहे, मात्र हे स्थानिक स्वरूपाचं आहे. बंगालच्या उपसागरात हलक्या स्वरूपाचा कमी दाब तयार होऊन त्याचा परिणाम भारतावर होतोय आणि महाराष्ट्रात देखील जवळपास एक हजार चार हेक्टोपास्कलचा हवेचा दाब तयार होत असल्यामुळे महाराष्ट्रात अधूनमधून काही विभागात पाऊस पडण्याची शक्यता आहे. यापुढेही बंगालच्या उपसागरात सातत्याने हलके कमी दाब तयार होणार आहेत, ज्या कमी दाबांचा प्रभाव महाराष्ट्रावर होत राहील आणि त्यामुळे महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढत राहणार आहे. सध्या आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये यवतमाळ, नांदेड, लातूर, धाराशिव आणि काही प्रमाणात बीड पूर्व आणि परभणी दक्षिण या भागात पावसाचं अनुकूल वातावरण दाखवलं जात आहे. कोकण किनारपट्टीला देखील अधूनमधून सरी होत आहेत, त्यामुळे पावसाचं वातावरण पूर्ण संपलेलं नाही. स्थानिक वातावरण तयार पाऊस पडणार आहे. याच हलक्या कमी दाबांच्या प्रभावामुळे मराठवाड्याचा दक्षिण पूर्व भाग आणि संपूर्ण विदर्भ, कोकणात पावसाची शक्यता कायम आहे. मात्र पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रात पावसाची उघडीप राहण्याची शक्यता आहे. जे एफ एस मॉडेलचा सात दिवसाचा अंदाज आपण बघतो. कोकण आणि विदर्भ, खास करून पूर्व विदर्भ असं पावसाळी वातावरण पाच तारखेला वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. तीच परिस्थिती सहा तारखेला राहण्याची शक्यता आहे. विरळ पाऊस महाराष्ट्रात पडत राहणार आहे, प्रभाव कमी झाला आहे. सात तारखेला देखील मराठवाडा, विदर्भ, कोकण असं हलकं पावसाळी वातावरण राहणार आहे. मात्र पूर्व विदर्भ आणि कोकण मध्यम सरी होऊ शकतात. खास करून पूर्व विदर्भात जोरदार पावसाची शक्यता आहे. संपूर्ण कोकण आणि पूर्व विदर्भात पावसाचा प्रभाव आहेच. विदर्भ आणि मराठवाड्यातही विरळ पावसाची शक्यता कायम आहे. मात्र आता पाहून बघतो साधारणपणे उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात पाऊस उघडतोय. मराठवाडा आणि विदर्भात ढगाळ परिस्थिती, हलका पाऊस. तीच परिस्थिती कोकणामध्ये आपल्याला नऊ तारखेला बघायला मिळते आहे.
पुन्हा एकदा उत्तर महाराष्ट्रात देखील हलक्या पावसाला दहा तारखेला सुरुवात होऊ शकते. पूर्व विदर्भ आणि कोकण असंच पावसाळी वातावरण दहा तारखेपर्यंत राहील. आपण सात दिवसाचा अंदाज बघतो. आज मराठवाड्याच्या पूर्व भागात, विदर्भात आणि कोकणात, उत्तर महाराष्ट्रात देखील हलक्या ते मध्यम सरींची शक्यता आहे. तीच परिस्थिती पाच तारखेला राहणार आहे. तीच परिस्थिती सहा तारखेला देखील राहण्याची शक्यता आहे. सात तारखेला मात्र कोकण आणि पूर्व विदर्भ ढगाळ वातावरण राहील. इतरत्र पावसाचं प्रमाण कमी होईल, परंतु स्थानिक वातावरणासाठी पोषक स्थिती आहे. आठ तारखेला महाराष्ट्रात मोठे पाऊस नाही आहेत. केवळ पूर्व विदर्भ आणि कोकण अशा हलक्या सरींची शक्यता आहे. नऊ तारखेला तेच वातावरण आहे आणि दहा तारखेला तेच वातावरण आहे. साधारणपणे आता पाऊस हा स्थानिक वातावरणानुसार पडत राहणार आहे. मराठवाडा आणि विदर्भ असा त्याचा जोर राहील. पूर्व विदर्भात अधिक जोर राहील. कोकणातही ढगाळ वातावरण अधूनमधून तयार होईल, कधी मध्यम सरीसुद्धा येऊ शकतात. त्यामुळे पावसाळी वातावरण संपलेलं नाही. ई सी एम डेव्हलप मॉडेलनुसार आपण जर बघितलं तर मराठवाडा पूर्व, पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण आजही दाखवण्यात आलंय. पाच तारखेला देखील उत्तर महाराष्ट्र, कोकण, मराठवाडा, पूर्व विदर्भ असं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. सहा तारखेलाही स्थानिक पावसाळी वातावरण महाराष्ट्रात राहील. कोकण आणि पूर्व विदर्भ असं थोडं प्रमाण अधिक राहण्याची शक्यता आहे. आपण कोणतंही मॉडेल बघितलं तरी स्थानिक वातावरणाचा प्रभाव आणि कोकण पूर्व विदर्भ असं पावसाळी वातावरण असाच अंदाज सर्व मॉडेल देत आहेत. आठ तारखेला पूर्व विदर्भात पावसाचं प्रमाण वाढेल. नऊ तारखेलाही पूर्व विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा या जिल्ह्यात पावसाचा जोर असण्याची शक्यता आहे. दहा तारखेला देखील पूर्व विदर्भात थोडा प्रभाव राहील. कोकणातही हलक्या सरी होऊ शकतात, परंतु एकूण महाराष्ट्रावरचा पावसाळी प्रभाव कमी होतोय. महाराष्ट्रातील स्थानिक कमी दाबाचा जर अंदाज घेतला तर महाराष्ट्रामध्ये दररोज दुपारी जवळपास एक हजार चार हेक्टापास्कलपर्यंत हवेचा दाब कमी होणार आहे. विदर्भाच्या दिशेने तो एक हजार दोन असणार आहे आणि त्यामुळे पावसाळी वातावरण स्थानिक स्वरूपात तयार होण्याकरता थोडी अनुकूल स्थिती राहणार आहे. नऊ तारखेला जरी बघितलं तरी आपल्याला तीच परिस्थिती बघायला मिळते. मध्य महाराष्ट्रावर एक हजार चार तर विदर्भावर एक हजार दोन हेक्टापास्कल असाच हवेचा दाब राहणार आहे. त्यामुळे जोपर्यंत महाराष्ट्रामध्ये एक हजार चार ते एक हजार दोन हेक्टापास्कलपर्यंत हवेचा दाब राहील त्या त्यावेळेस ढग खेचले जातील, बाष्पयुक्त वारे खेचले जातील आणि महाराष्ट्रात स्थानिक पावसाळी वातावरण तयार होत राहील. आपण समोर बघतो की बंगालच्या उपसागरामध्ये एक कमी दाब तयार होतोय असं आपल्याला दिसतंय.
परंतु हा कमी दाब महाराष्ट्राकडे येणार नाही. हा बंगालच्या उपसागरातच थोडा उत्तरेला सरकेल आणि विरून जाईल. पुढचा पूर्ण दहा दिवसाचा अंदाज जर बघितला तर कोकण किनारपट्टीला पावसाची शक्यता दिसते आहे. महाराष्ट्रात मध्य म्हणजे सोलापूर, लातूर, धाराशिव, अहिल्यानगर पूर्व, बीड, परभणी, नांदेडमध्येही हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता राहणार आहे. त्यानंतर अमरावती, अकोला, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये अधिक पावसाची शक्यता आहे. इतरत्रही विरळ पाऊस होईल, परंतु पावसाचं प्रमाण हे केवळ पूर्व विदर्भात अधिक राहील. सध्या आपण जर महाराष्ट्रात बघितलं तर सोलापूर, नांदेड, लातूर या काही परिसरात जोरदार पावसाळी परिस्थितीचा अंदाज येतोय, परंतु हे वातावरण फार काळ टिकेल असं दिसत नाही. महाराष्ट्रामध्ये आजही पावसाळी वातावरणाचा अंदाज आपण दिलेला आहे. हा जो पावसाचा प्रभाव आहे तो जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, वर्धा, नांदेड, परभणी, बीड, सोलापूर, लातूर, धाराशिव या विभागात आज स्थानिक पावसाचा अंदाज आहे. कोकणात हलक्या सरी होतील. आपण पाच तारखेला बघतो की पूर्व जळगाव जिल्ह्यामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर पूर्व, बीड, नांदेड, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यात उद्या देखील पावसाच अनुकूल वातावरण आहे. तुलनेत सहा तारखेला महाराष्ट्रात संपूर्णतः स्थानिक वातावरणास अतिशय पोषक वातावरण आहे. झडीचं वातावरण काही विभागात असू शकतं. मध्यम ते जोरदार पाऊस काही विभागात पडू शकतो, त्यामुळे पावसाळी वातावरण अजून कायम आहे. सात तारखेला देखील या मॉडेलने उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात विरळ, कोकणातही जोरदार सरींची शक्यता दाखवली आहे. आठ तारखेला पूर्व विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि वर्धा जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता आहे. महाराष्ट्रात मराठवाड्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रात, कोकणात देखील, उत्तर महाराष्ट्रात देखील विरळ सरींची शक्यता आठ तारखेला कायम आहे. विदर्भात नऊ तारखेलाही पावसाची शक्यता आहे. दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रातही पावसाची शक्यता नऊ तारखेला आहे.
सोलापूरकरांना पाऊस कमी झाल्याची खंत आहे. धाराशिव, लातूरलाही काही ठिकाणी पाऊस कमी आहे. सांगली, कोल्हापूरलाही पावसाची शक्यता नऊ तारखेला आहे. हे स्थानिक वातावरण आहे. साधारण सात, आठ, नऊ, दहा तारखेच्या दरम्यान पश्चिम महाराष्ट्रात पाऊस वाढेल असा अंदाज येतोय. त्याचबरोबर पूर्व विदर्भातही पाऊस वाढेल. कोकणातही हलक्या ते मध्यम सरी होतील. उत्तर महाराष्ट्रातला पाऊस थोडा कमी होईल. मराठवाड्यातही पावसाचं वातावरण थोडं कमी होऊ शकतं. अकरा तारखेला देखील महाराष्ट्रात स्थानिक वातावरणाची शक्यता आहे. म्हणजे आपण जर प्रत्येक दिवशी बघितलं तर दुपारनंतर पावसाळी वातावरण तयार होत आहे. स्थानिक स्वरूपातलं पावसाळी वातावरण आहे आणि साधारण मान्सून जेव्हा उतरणीला लागतो तेव्हा हे वातावरण तयार होत राहतं आणि यावर्षी लानिना असल्यामुळे थोडं अनुकूल वातावरण राहतंय. त्याचं प्रमाण थोडं कोकण, पूर्व विदर्भ अधिक राहील. पूर्व भारताकडून आलेल्या एका कमी दाबामुळे बारा तारखेला जरी भारतात पावसाचं वातावरण वाढत असलं तरी देखील महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कमी होणार आहे. कोकणातही पावसाचं प्रमाण कमी होणार आहे. तेरा तारखेला देखील हे कमी दाबाचं क्षेत्र राजस्थानपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे आणि साधारणपणे हे राजस्थानपर्यंत पोहोचतं याचाच अर्थ परतीच्या पावसाला कुठल्याही प्रकारचं अनुकूल वातावरण नाही. परतीच्या पावसात साठी अजूनही आपल्याला प्रतीक्षा करावी लागणार आहे. साधारणपणे बारा तेरा तारखेला आत्ताच्या अंदाजानुसार महाराष्ट्रात पाऊस उघडलेला असेल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराम.